पहा इकडं हे एवढा मोठा लागून राहिला आहे, ते पाय जाम मोठा लागला. माझे मागे तो उडीद दिसत होता कोडा काय भरपूर सारा उडीद लावून ठेवला, म्हणजे आखे टेपाला इकडं लावून ठेवला आहे उडीद. इकडं काय भारी उडीद होतो, आपल्या तिकडं आपल्या साईडला होत नाही. चांगला चाटा मांडून ठेवला आहे मसलीसाठी देसी जुगाड. बाबा आता पण भोतडं मांडेल आहे. मी आता याचा ना का पिशवी आणेल असते ना तर मासले वासले लागेल नाही, घेऊन पण तू एखाद्याची पण नको. तर मित्रांनो आज मी आलो आमचे कोठं आलो सासरवाडीला. तर मित्रांनो तुम्हाला मी आज वालका दाखवतो. आमचे सासरवाडीला वालका लागले आहेत भरपूर सारे, तर खायासाठी आलो हो ना. का आता सकाळ सकाळी आज व्हिडिओ काढायला आलो हो ना. पाणी आला आहे सकाळी, त्याच्याकरता ना काय चिच्याचे बुडासून दपलो हो, पण पाणी उभं आहे जरा तुम्हाला दाखवतो कडक मोठी मोठी लागली आहे वालका ती. तर चला मित्रांनो काय पाणी आता उभला आहे ना, तुम्हाला दाखवतो वालका किती मोठी मोठी लागली ते. तर आज काय सगळी वालका घेऊन जाण मी आलो हो यासाठी नाही. पहा आता लावून ठेवला ती, तर हिला काय भरपूर लागून राहिले नाहीत. अरे आता पडतो ये ना का इकडं, इथं वालका इथं लागल्यात ना, इकडं पण लागल्यात मोठे मोठे. कुठं गेला कुठं गेला, हां इथं पाय इथं एक लागला आहे. ही थोडी बारकालीची हा, पण हिच्यावर मोठा हा दुसरी येथे काय एक तिकडं पण आहे ते साईडला. हां ते इथं ना दाखवतो आता मोठा हात ती. तर मित्रांनो वालका काय भरपूर लागले हा, म्हणजे भरपूर लागेल हा काकड्या आहात, वालका नाही मिळत ती काकड्या ते आहात. तर ना आता तर भरपूर मोठे मोठे झाले आहेत. हे एवढा मोठा लागून राहिला आहे ते पाय जाम मोठा लागला ना. इकडं पण कुठंतरी पुढं आहे अजून, ही बारकाली थोडी अजून लागतात दुसरी तिकडे ना ती अशी वालका भरपूर आहात. ते साईडला पण आहात, इथं एक ना इकडं पण आहात ना ते साईडला पण आहात, तिकडचे तिकडचे ना. मित्रांनो एक एक अशी मोठाली झाली हा ना, काय ती जाम मोठाली झालात, म्हणजे जे आपल्या घरची वालका असतात ना तशी पुरी ना. या काकड्या आहात ना त्या, म्हणजे काकड्या लावल्यात त्या, पण आपले घरची कशी वालका असतात तशी मोठाली झालीत नाही. पहा इकडं अजून तर ही इथं लागत इथं. तर मित्रांनो वालका पाहिली ना कोडी मोठी मोठी लागेल हा ती अशी भरती मोठी मोठी लागली. तर कोणाला पाहिजे तरी तर सांगा कमेंट करून, घरा पार्सल करी देऊ. नाही पाय ना किती गवत वाढला आहे इकडचे. अरे फुल आला आहे फुल, हे पाय फुल आला आहे भेंड्याला. ते हे पाय इकडे मित्रांनो भेंड्या पण लागलात मस्त एकदम. हे पहा इकडं.
दिसता. तर चला मित्रांनो, पाणी आला आहे, लहान लहान पाय जाऊ नाही वालू काय आणलं होतं खाता हूँ आता, खातोच खातोच जातो. चला मित्रांनो, आता चाललो पलाटात. उडीद करून ठेवला आहे तो पाहायसाठी चाललो, कसा काय झाला आहे तो. तर तुम्हाला पण दाखवतो ना, एकदम डोंगरात म्हणजे पलाट आहे, तर चाललो पाहायसाठी. असा जंगलात एकदम पलाट आहे, तिथं चाललो. हां, काय मांडून ठेवला आहे, साठा मांडून ठेवला आहे मसलीसाठी, देसी जुगाड. बाबा आता पण भोतडं मांडेल आहे. अरे लागेल नाही दोन्ही कांड. हे आता भोतडं मांडून ठेवलं आहे ना मित्रांनो, एखादा आता भोतडं मांडून ठेवलं आहे. मी आता याचं ना का <laughs> पिशवी आणेल असते ना तर मासले वासले लागेल नाही त्यात घेणं पण तू एखाद्याची पण नको जाऊ दे. आता बाय आता मांडून ठेवला आहे एकदम. तर चला काय भरपूर मजा येणार आहे ना. मच्छर हवा ना तर मच्छर तर आता खाऊन टाकेल आपल्याला. सकाळ सकाळीच काय असं पाणी आला तर ना आता निंबर पडला आहे एकदम कडक कडक. काय रे मरसे हिलवत असा नाही. अरे याचं पण एक भोतड आहे एखाद्या ठेवेल मित्र, पहा एखाद्या इथे भोतड ठेवला आहे काढून याच्यात. हे ना का आता मासली काढून नाही दिला त्यातले. साटा बाटा आहे इकडे, कोडं मांडेल असेल ते इकडं कुठंतरी. या पा इकडे कोसळून सारखा पडला आहे. आताचा माती खालतं कोसळून पडला. काय झाला या बा आताचे कोसळून पडला ना, एवढा वाहून गेला खालतं ना. असं काय इकडे चालू ना आपले काय सालीस आहे एक आणि एक बायकोस आहे. <laughs> चालला होत्या मला घेऊन चालत फिरायला पलाटा त्यांचे. आणि पहा आता फुला काय पहा या तुमच्याकडे याला काय सांगत सांगा जरा, एकदम भारी दिसता. येथ येतो धबधबा बारकाच आहे मस्त की बंधारा आहे, फुटेल आहे बंधारा. कोणचे वाट कचे वाट कचे वाट यो ना का मित्रांनो, यो काय असा उडीत परून ठेवला म्हणजे डोंगरी आहे ना, या अख्खे डोंगरीला असा परून ठेवला आहे यो एकदम भरपूर भरपूर असा उडीत परून ठेवला आहे यो एवढा सारा. यो ना का यो भारी झाला एकदम, म्हणजे एकदम जाड जाड झाला आहे. कोडा एकदम जाडा जाडा झाला आहे यो. हे करंदीचे बोख हे बाय एकदम कौलं कौलं करंदीचे बोख काय खा मजा वाटत एकदम कौलं कौलं राहता नावडीत एकदम जाडा जाडा झाला आहे. पहिले पलाडी जाऊन हां पलाडी त्यांना बसलो हो. आता काय जाम गरम सारखा व्हायला लागला आहे, म्हणजे खालाची वरता आपले चढलो, एवढी मोठी डोंगरी चढलो ना. आता काय मच्छर पण येतील तर काय थोडा आगबाग पेटू मस्त की धोर करू.
मित्रांनो आता सागाला बी कोडा आहे ना का या
या नाही पाहत होता ऐसा भारी व्हिडिओ
या ना का आता या मखोलीसारख्या एकदम दिसत होत्या बाय. हे काय आहात मखोलीसारख्या, देव मखोलीसारख्या काहीतरी याला सांगत ना, काहीतरी दुसराच आहे ना. मित्रांनो तुम्हाला माझे मागे तो उडीद दिसत हवा कोडा काय आहे, भरपूर सारा उडीद लावून ठेवला, म्हणजे आखे टेपाला इकडं लावून ठेवला आहे उडीद. इकडं काय भारी उडीद होतो आपल्या तिकडं, आपल्या साईडला होत नाही चांगला, इकडे चांगला उडीद होतं.
त्याला भारी दिसत ना.
हम्म, मस्त एकदम. आता जाऊ घरा, म्हणजे पाणी ये येत घरा पोहोचायला लागेल, कारण इकडची फार पाणी निघालं आहे, तर धावत धावत जावं लागेल, पाणी ये येत. ई पहा आता, ई पहा टेटवाची शेंग दिसत आहे का तुम्हाला? ई पहा, ही एकूच आहे टेटवाची शेंग, अशी पक्की मोठी आहे, पण पाहू ट्राय करून पाहू, पडली तर पडली. तर काय टेटवाची शेंग तर फार वरता आहे, पण आपले हेल्पटून पाहू, पडली तर पडली, पडली तर घेऊन जाऊ, नाही तर मग आताच टाकून जाऊ. चला तर मित्रांनो काय फार हेल्पटून पाहिला आपण, काय पडली तर नाही, म्हणजे हात दुखायला लागला आहे हेल्पटून हेल्पटून, पण ती वरता आहे ना, तर त्याच्याकरता नाही पडत ती. चला जाऊ द्या, मरू दे, नंतर खाऊ टेटवाची शेंग. तशी होती एकच आहे, जाऊ द्या त्याला, राहू द्या, वाढू द्या अजून थोडी मोठी, मग नंतर एखाद दिवस येऊ ना घेऊन जाऊ. चला तर चला मित्रांनो आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला आजचा व्हिडिओ काय थांबू, आता चाललो आम्ही पण घरा ना, तिकडची पलाटाची चाललो आता.
फार भूक लागली आहे.
चला भूक लागली आता, आम्ही जेवायला चाललो.